Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, मी आज हा दुपारचा बेत करत आहे. दुपारच्या जेवणाचा काहीतरी थोडंसं असं खायचं होतं लाईट असं, तर बघा मी हा बेत केलेला आहे पुलाव भाताचा. आणि मेन करून घरामध्ये मसाला नव्हता पुलावचा, तरी पण किती सुंदर मी आज बघा बिना पुलाव मसाल्याचा मी आज पुलाव भात तयार केलेला आहे, पुलाव मसाला न वापरता. तर बघा मस्त असा एकदम त्याचा एवढा सुगंध छान असा पसरलेला आहे ना किचनमध्ये, खूपच सुंदर. आणि तो दिसतो पण बघा किती सुंदर, कलर पण खूप छान आलेला आहे. घरच्याच साहित्याने जे भाज्या होत्या त्याच साहित्याने आणि घरच्या मसाल्याने तर आज आपण हा पुलाव भात बघणार आहोत. आणि किती सुंदर दिसतोय बघा, तेवढाच टेस्टीला एकदम मस्त झालेला आहे, एकदम यम्मी झालेला आहे भात. तर आज ही आपण रेसिपी बघणार आहोत. तर चला, तुम्ही तर माझ्या चॅनलवर नवीन असाल आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ बघा पूर्ण आणि लाईक करा. आणि चला आपण मस्त अशी छान पुलाव रेसिपीची सुरुवात करूया. पुलाव भात खूपच मस्त दिसतोय, चला आपण लगेचच सुरुवात करूया. तर इथे बघा, पहिला आपण पुलाव भात करण्या अगोदर मी ही पूर्वतयारी करून घेतलेली आहे. फ्लावर बघा, माझ्याकडे थोडासा फ्लावर होता, अर्धा गाजर होता. तर गाजर पण बघा मी लांब कापून घेतलेला आहे. बटाटे दोन घेतलेले आहेत, ते पण असे लांब त्याचे काप करून घेतलेले आहेत, त्याला तुकडे करून घेतलेले आहे. आणि इथे बघा मी फरसबी ही अशी छान अशी कट करून घेतलेली आहे. पुलाव भातामध्ये वगैरे आणि भाजीमध्ये तर अशा प्रकारे तुम्ही टाकली तर ती शिजते पण लवकर आणि ती दिसायला पण बघा सुंदर दिसते. मस्त कलरफुल भाज्या आज मी घेऊन आपण असा हा पुलाव भात तयार करणार आहोत. तरी बघा मी एक तुम्हाला कशी कापली आहे ते मी तुम्हाला दाखवते आहे, कसं कटिंग केलेलं आहे ती फरसबी. बघा किती चांगली दिसते ती एकदम आणि किती सुंदर दिसते बघा. डायमंड शेपमध्ये तिला कट करून घेतलेला आहे. तर आता ही बघा ही आपली पूर्ण पूर्वतयारी झालेली आहे. आणि इथे मी आता दोन कांदे घेतलेले आहेत, त्याला पण असे उभं कापून घ्यायचे आहेत. पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला किती मिरच्या पाहिजेत ते. तर आता मी पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि कांदा बघा असा उभा एकदम पातळ कापून घ्यायचा आहे. कांदे बघा मी कापून घेतलेले आहेत दोन एकदम पातळ, आणि एका मिरचीचे बघा दोन तुकडे करून घेतलेले आहे. आणि मिरच्या मी पाच ते सहा घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि आता याचबरोबर बघा मी एका प्लेटमध्ये अख्खा गरम मसाला घेतलेला आहे, दाल लवंग घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे, अख्खे मोठे वेलची घेतलेली आहे, स्टार फूल घेतलेला आहे आणि दालचिनी घेतलेली आहे, एक हिरवी वेलची घेतलेली आहे आणि तेजपत्ता घेतलेला आहे. आणि दोन वाटी मी तांदूळ घेऊन ते चांगले स्वच्छ धुवून त्याचं पाणी काढून ते ठेवलेलं आहे. आणि आता चला आपण लगेचच फोडणी करूया. कढई बघा गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये आपण पुलावला तेल जरा जास्त लागतं तर बघा म्हणून मी थोडं तेल एक चमच्यापेक्षा एक मोठा चमच्यापेक्षा थोडं तेल जास्त घेतलेलं आहे, कारण भाज्या पण आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करायच्या असतात म्हणून. आणि आता तेल चांगलं गरम झालं की बघा त्यामध्ये एक चमचाभर जिरं घेते आहे. जिरं घेतल्यानंतर तेजपत्ता बघा मी तीन तेजपत्ता घेतलेले आहेत, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते पण तेलामध्ये आपण घेऊया. आणि हे बघा सगळा अख्खा मसाला पण आपल्याला तेला तेलामध्येच परतून घ्यायचा आहे. अख्खा मसाला ॲड केल्यानंतर आपण ज्या मिरच्या कापलेल्या आहेत त्या पण ह्याच्यामध्ये ॲड करूया. कांदा ॲड करूया ह्याच्यामध्ये उभा चिरलेला पातळ, आणि हे चांगलं व्यवस्थित परतून घेऊया. कांदा थोडासा असा लालसर करून घ्यायचा, त्याच्याने चव दुप्पट होते पुलाव भाताची. कांदा बघा चांगला परतून झालेला आहे, मस्त लालसर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहे त्या ॲड करूया. फरसबी बघा मी ॲड केलेली आहे. आता फ्लावर आणि गाजर पण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि बटाटा पण आता ह्याच्यामध्ये ॲड करूया आपण. आणि हे चांगलं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. भाज्या बघा तेलामध्ये चांगल्या परतून घेतलेल्या आहे आणि आता फास्ट गॅसच ठेवायचा आहे. फास्ट गॅसवर आपल्याला झाकण लावून दोन मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. फास्ट गॅस ठेवायचा आहे. खूप मस्त भाज्या ह्याच्यामध्ये शिजल्या जातात आणि त्याची चव पण मस्त होते. दोन मिनिटांनी बघा हा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा लाल मसाला, फक्त लाल मसाला ॲड केलेला आहे. आणि हे बघा आपले जो मी तांदूळ तुम्हाला दाखवला होता, धुवून ठेवला होता, तो मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. मसाला टाकताना थोडासा व्हिडिओ दोन सेकंदाचा स्किप झालेला आहे आणि बघा तरी पण मी आता तुम्हाला सगळं तोंडी सांगितलेलं आहे. कलर किती सुंदर आलेला आहे बघा. फक्त एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे त्याच्यामध्ये, फक्त कलरसाठी. बाकी तिखटासाठी आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला आणि हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आणि आता तांदूळ ह्याच्यामध्ये ॲड करून बघा चांगलं परतून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि आता भाज्या माझ्याकडे ज्या होत्या त्या मी ह्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहे. तुमच्याकडे पण ज्या भाज्या असतील, कॉर्न, मटार, तो पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करा, चव अप्रतिम लागते. आणि आता बघा मी तांदूळ दोन वाटी घेतलेले आहे आणि ज्या वाटीने तांदूळ घेतले आहेत ना त्याच वाटीने आपल्याला तीन वाटी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. भात एकदम मस्त असा होतो, चिकट पण नाही होत आणि एकदम मस्त असा सुटसुटीत भात तयार होतो. जसा आपण पुलाव राईस असतो सेम तसाच भात तयार होतो. तांदूळच्या प्रमाणे तुम्ही पाणी टाकलं ना भात खूप सुंदर तयार होतो. आता बघा पाणी ॲड करून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण किंचित साखर ॲड करूया. हे बघा किंचित साखर ॲड करूया आणि चवीनुसार मीठ ॲड करूया ह्याच्यामध्ये. साखरेने पण ह्याच्यामध्ये खूप छान चव येते हा. तिखटाला गोडाचं असतं ना थोडीशी चव, त्याच्यामुळे खूप मस्त येते. आणि आता बघा मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे. कलर किती सुंदर आलेला आहे आपल्या पुलाव भाताला बघा. आणि आता ह्याला आपण मंद गॅस करायचा आहे. मंद गॅसवर ह्याला आपण झाकण लावून ठेवणार आहोत. मंद गॅसवर दहा मिनिटांमध्ये आपला पुलाव भात मस्त तयार होतो. भात हलवायची गरज नाही आहे आणि भात शिजवून घ्यायची गरज नाही आहे. दहा मिनिटात आपला मस्त पुलाव भात तयार होतो. आणि दहा मिनिटांमध्ये बघा छान असा आपला मस्त पुलाव भात तयार झालेला आहे. आणि कलर काय सुरेख आलेला आहे बघा, त्याला सुंदर असा कलर आलेला आहे. जर तुम्ही पुलाव भात ते मसाला त्याच्यामध्ये वापरला तर अजून कलर चांगला येईल, पण माझ्याकडे आज पुलाव मसाला नव्हता म्हणून मी घरचाच मसाला आणि अख्खा मसाला वापरून बघा पुलाव भात तयार केलेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि भात खूप सुंदर तयार झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला ही भा भात सर्व करून दाखवते. पुलाव भात बघा मस्त असा आणि एकदम असा सुटसुटीत झालेला आहे भात. आणि आता हा भात तुम्ही कधीही संध्याकाळच्या जेवणाला, दुपारच्या जेवणाला किंवा कोणी पाहुणे आल्या येणार असतील तर बघा हे मस्त एकदम दहा मिनिटात भात तयार होतो. आणि भाताची रेसिपी बघा किती सुंदर तयार झालेली आहे. भात खूप मस्त दिसतो आहे आणि मी सर्व बघा किती तुम्हाला छान करून दाखवलेला आहे. तुम्ही हा लोणच्याबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. आता मी हे नुसतंच असं सलाडबरोबर भात खाणार आहे. खूप मस्त लागतो भात हा. तर रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज कमेंट करा, एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.